सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 11वा भाग चौथा आणि ओवी संख्या आहे 151 ते 200. या प्रसंगी अर्जुन स्तब्ध का राहिला आहे म्हणून कृष्णाने ज्यावेळेस त्याच्याकडे पाहिले तेव्हा तो इच्छेचा अलंकार घालून तसाच उत्कंठित असलेला असा आढळला. केवळ या तुझ्या दृष्टीने मला पाहण्यास तू समर्थ नाहीस, याकरता मी तुला दिव्य दृष्टी देतो. आता माझे ईश्वरी सामर्थ्य पहा. मग देव म्हणाले, अद्याप याची विश्वरूप पाहण्याची इच्छा कमी झालेली दिसत नाही व अद्याप याला सुखाचा मार्ग सापडला नाही. इतकेच नाही, परंतु आम्ही विश्वरूप दाखवले ते याला मुळीच आकलन होत नाही. असे बोलून देव हसले व हसून अर्जुनास म्हणाले, खूप पाहणारा आहेस. आम्ही तुला विश्वरूप तर दाखवले, परंतु तू ते पाहत नाहीस. या श्रीकृष्णाच्या भाषणावर दूरदर्शी अर्जुन म्हणाला, महाराज, तर हा कमीपणा कोणाला आहे? तुम्ही बगळ्याला चंद्रामृताचा उपभोग देऊ पाहत आहात. अहो महाराज, आपण आरसा घासून तो आंधळ्यास दाखवायला लागला आहात किंवा हे श्रीकृष्णा, आपण बहिऱ्यापुढे गाणे सुरू केले आहे. पुष्पातील सुगंधी कणांचा चारा जाणून बुजून चिखल खाणाऱ्या बेडकापुढे टाकून श्रीकृष्ण वाया का घालवीत आहात? आणि मग रागवता कोणावर? जे विश्वरूप इंद्रियास प्रत्यक्ष दिसणे शक्य नाही म्हणून शास्त्रद्वारा ठरले आहे व जे केवळ ज्ञानदृष्टीचाच विषय होणारे आहे असे जे विश्वरूप ते तुम्ही माझ्या चर्मचक्षूंपुढे ठेवले तर मी त्याला कसे पाहू? परंतु हा तुमचा कमीपणा बोलू नये, मीच सहन करावे हे बरे. या अर्जुनाच्या बोलण्यावर देव म्हणाले, होय, तू म्हणतोस ते मला मान्य आहे. खरोखरच आम्हास जर स्वरूप दाखवायचे होते तर तुला प्रथम ते पाहण्याचे सामर्थ्य द्यावयास पाहिजे होते, परंतु प्रेमामुळे बोलत बोलत विसरून गेलो. हे कसे झाले म्हणशील तर जमिनीची मशागत न करता तिच्यात बी पेरले आणि त्यास पाणी घातले तर तो पेरण्याचा व पाणी घालण्याचा वेळ फुकट जाईल. त्याप्रमाणे तुला विश्वरूप पाहण्याची दृष्टी न देता तुझ्यापुढे विश्वरूप मांडले तर ते मांडणे व्यर्थ जाणारच. परंतु आता माझे स्वतःचे स्वरूप पाहण्यास समर्थ असणारी दृष्टी मी तुला देतो. मग अर्जुना, त्या दृष्टीने आमचा सर्व ऐश्वर्य योग तू पाहून त्याला अनुभवामध्ये घालून ठेव. वेदांताचा उपनिषदांचा जो जाणण्याचा विषय, सर्व लोकांचा जो मूळ पुरुष व जो सर्व जगाला पूजनीय असा जो श्रीकृष्ण परमात्मा, तो याप्रमाणे बोलता झाला असे संजय म्हणाला. संजय म्हणाला, हे राजा धृतराष्ट्रा, महायोगेश्वर संपन्न हरी याप्रमाणे बोलून नंतर अर्जुनाला आपले ऐश्वर्ययुक्त उत्कृष्ट रूप दाखवता झाला.
संजय म्हणाला, हे कौरवकुळातील सार्वभौम महाराजा, मला वारंवार हेच आश्चर्य वाटते की लक्ष्मीपेक्षा त्रैलोक्यामध्ये जास्त दैववान कोणी आहे का? अथवा तत्वाची गोष्ट वर्णन करण्यात वेदांशिवाय जगात दुसरा कोण समर्थ आहे दाखवा बरे. अथवा एकनिष्ठ सेवकपण जर पाहिले तर ते एक शेषाच्याच ठिकाणी आहे. महाराज, ज्या परमात्म्याच्या प्राप्तीच्या इच्छेने योगी जसे आठही प्रहर शिणत असतात तसे भगवंताकरता कष्ट सोसणारे कोण आहेत व गरुडासारखा देवास आपल्याला वाहून घेतलेला दुसरा कोण आहे? परंतु हे सर्व एका बाजूला राहिले. प्रस्तुत ज्या दिवसापासून पांडव जन्मले त्या दिवसापासून ते श्रीकृष्णापासून भक्ताला होणारे सुख त्यांच्याच ठिकाणी एकवटले. परंतु पाचही पांडवांमध्ये श्रीकृष्ण हे सहजच अर्जुनाच्या स्वाधीन झाले. जसे एखाद्या विषयासक्त पुरुषाला स्त्री ही आपल्या अधीन करते, शिकवलेला पक्षीही असे बोलत नाही, याप्रमाणे करमणुकी करता पाळलेला पशुही इतका हुकुमात राहत नाही, इतके अर्जुनाच्या स्वाधीन श्रीकृष्ण झाले. या अर्जुनाच्या ठिकाणी दैव कसे भरभराटीस आले आहे ते समजत नाही. या प्रसंगी संपूर्ण ब्रह्मवस्तूंचा अनुभव घेण्याचे भाग्य याच्याच दृष्टीला लाभले आहे. पहा, श्रीकृष्ण अर्जुनाचा बोलण्याचे लाड कसे पुरवत आहेत. अर्जुन रागावला की कृष्ण निवांतपणे सहन करतात. एकूण कृष्णाला अर्जुनाचे आश्चर्यकारक वेड लागले आहे. सहज विचार करून पाहिले तर विषयाला जिंकून जन्मास आलेले जे शुकादिक खरे पुरुष ते भगवंताचा केवळ वैश्विक लीलांचेच वर्णन करणारे स्तुती पाठक झाले. योगी ज्याचे सुख समाधीत भोगतात असा हा योग्यांचे समाधीत भोगण्याचे ऐश्वर असून तो अर्जुनाचा अगदी स्वाधीन झाला आहे. याकरता राजा धृतराष्ट्रा माझे मन आश्चर्य करते. तसेच संजय म्हणतो, कौरवांचा राजा धृतराष्ट्रा, याच्यात आश्चर्य ते काय? कृष्ण ज्याचा स्वीकार करतात त्याचा असा भाग्योदय होतो. म्हणून अर्जुना, ज्या दृष्टीने तू संपूर्ण विश्वरूप पाहशील ती दृष्टी मी तुला देतो, असा तो देवांचा राजा श्रीकृष्ण परमात्मा म्हणाला. अशी अक्षरे भगवंताच्या मुखातून निघतात न निघतात तोच अज्ञानाधंकार एकदम जावयास लागला. तुला दिव्य दृष्टी देतो अशी भगवंताच्या मुखातून जी अक्षरे निघाली ती अक्षरे नसून ब्रह्म साम्राज्याचा प्रकाशित करणाऱ्या ज्ञानरूप ज्योतीचा अर्जुनाकरता कृष्णाने उजळल्या असे समजा. मग अर्जुनाच्या ठिकाणी दिव्यदृष्टी उत्पन्न झाली व त्याच्या ज्ञानदृष्टीचे सामर्थ्य वाढले. याप्रमाणे श्रीकृष्ण परमात्मा आपला ऐश्वर्य योग दाखवता झाला. हे जे सर्व अवतार ते ज्या विश्वरूपरूपी समुद्रावरील लाटा आहेत आणि ज्या विश्वरूपरूपी किरणांमुळे विश्व हे मृगजळ भासते, ज्या योग्य व अनादी भूमिकेवर हे स्थावर जंगमाचे चित्र उमटते, ते आपले विश्वरूप कृष्णाने अर्जुनाला आपल्या ठिकाणी दाखवले. पूर्वी बालपणी जेव्हा एक वेळ या कृष्णाने माती खाल्ली होती तेव्हा यशोदेने त्याला रागावून हाताने धरले. नंतर भीत भीत जसे काही तोंडातील झाडा देण्याच्या निमित्ताने श्रीकृष्णाने यशोदेला विस्तारासह 14ही लोक आपल्या मुखात दाखवले. अथवा तपश्चर्या करीत असताना ध्रुवाच्या पुढे भगवान प्रकट झाल्यावर ध्रुवाच्या मनात भगवंताची स्तुती करावी असे आले, पण ती कशी करावी हे त्यास कळेना. तेव्हा मधुवनामध्ये ध्रुवाला भगवंतांनी असे केले की आपला शंख त्याच्या गालास लावला. तेव्हा वेदांची ही बुद्धी जेथे कुंठित होते ते तो बोलायला लागला. संजय म्हणतो, राजा धृतराष्ट्रा, श्रीकृष्णाने अर्जुनावर त्याप्रमाणे अनुग्रह केला, त्यामुळे आता माया कोणीकडे आहे ही भाषा देखील तो जाणेनासा झाला. एकदम भगवंताचे स्वरूप ऐश्वर्याने तेज प्रगट झाले. त्यामुळे जसे कल्पांताच्या वेळी जलमय होते त्याप्रमाणे अर्जुनाला त्यावेळी सर्व चमत्कारमय झाले आणि आश्चर्याच्या गर्दीत त्याचे चित्त बुडून गेले. याप्रमाणे ब्रह्मलोकापर्यंत परिपूर्ण झालेल्या उदकात एकटाच मार्कंडेय ऋषी पोहत होता, त्याप्रमाणे विश्वरूपी आश्चर्यात अर्जुन लोळू लागला. अर्जुन म्हणाला, एवढे मोठे येथे आकाश होते, ते कोठे कोण घेऊन गेला? ते स्थावर जंगम पदार्थ व महाभूते कोठे गेली? पूर्वाधिक दिशांचे मागमुसही राहिले नाहीत. वर खाली हे कोण जाणे कोठे गेले? जागे झाल्यावर ज्याप्रमाणे स्वप्न नाहीसे होते त्याप्रमाणे सृष्टीचा आकारही नाहीसा झाला. अथवा सूर्याच्या तेजाच्या सामर्थ्याने चंद्रासह सर्व नक्षत्रांचा समुदाय लोपून जातो, त्याप्रमाणे या विश्वरूपाने ही सृष्टीची रचना गिळून टाकली. तेव्हा मनाला मन पण स्फुरेनासे झाले. मनाचे संकल्प विकल्प करण्याचे बंद पडले. तसेच बुद्धी आपण आपल्याला सावरेनाशी झाली. बुद्धी कोणत्याही गोष्टीविषयी निश्चय करेनाशी झाली आणि इंद्रियांच्या वृत्ती आश्चर्यचकित होऊन माघारी परतून हृदयात साठवल्या. इंद्रिय वृत्ती अंतर्मुख झाल्या. या स्थितीत स्तब्धपणाला स्तब्धता प्राप्त झाली आणि एकाग्रतेस एकाग्रता आली. जणू काय ज्ञानमात्राला मोहनास्त्रच घातले. याप्रमाणे चकित होऊन कौतुकाने पाहू लागला. तो पुढे चार भुजांचे स्वरूप होते, तेच अनेक रूपे घेऊन चारही बाजूंना नटून राहिले. ज्याप्रमाणे वर्षा ऋतूत येणारे मेघ किंवा महाप्रलयाच्या वेळचे तेज ही वाढून जिकडे तिकडे व्यापतात, त्याप्रमाणे आपल्या स्वरूपाशिवाय त्या विश्वरूपाने कोणतीही बाजू शिल्लक राहू दिली नाही. दिलेल्या दिव्य दृष्टीने प्रथम विश्वरूप पाहिल्याबरोबर अर्जुनाच्या इच्छेची निवृत्ती झाल्यामुळे त्याला समाधान झाले व त्याने डोळे मिटून घेतले व पुन्हा त्याच क्षणी डोळे उघडून पाहतो तो विश्वरूप त्याच्या दृष्टीस पडले. याच दोन्ही डोळ्यांनी सर्व विश्वरूप पाहावे अशी त्याची इच्छा होती. त्या इच्छेचा लळा श्रीकृष्णांनी याप्रमाणे पुरवला. ज्यामध्ये अनेक मुखे व नयन होते, ज्यामध्ये अनेक आश्चर्यकारक देखावे होते, अनेक दिव्य अलंकारांनी युक्त अनेक दिव्य आयुधे धारण केलेले. मग तेथे त्याने अनेक मुखे पाहिली. ती मुखे जणू काय लक्ष्मीकांत श्रीकृष्ण यांच्या राजमंदिरासारखी होती अथवा सौंदर्यलक्ष्मीची प्रकट झालेली भांडारेच होती किंवा आनंदाचे बगीचेच बहराला आलेले किंवा जणू काय सौंदर्याला राज्य प्राप्त झाले तशी त्याने मन हरण करणारी श्रीकृष्णाची मुखे पाहिली. त्यात देखील कित्येक मुखे जणू काय प्रलयरात्रीच्या सैन्याने उठाव केला आहे अशी सहजच भयंकर होती किंवा ही मृत्यूलाच तोंडे उत्पन्न झालेले आहेत अथवा जणू काय भयाचे किल्लेच रचलेले आहेत अथवा प्रळयाग्नीच्या महाकुंडेच उघडले आहेत अशी अद्भुत अद्भुत मुखे व भयंकर मुखे शूर अर्जुनाने तेथे विश्वरूपात पाहिली. आणखी किती एक निरुपम अलंकारयुक्त अशी मुखे पाहिली व पुष्कळ सौम्य मुखे पाहिली. अर्जुनाने ती मुखे ज्ञानदृष्टीने पाहिली, परंतु मुखांचा अंत लागेना म्हणून ती मुखे पाहणे सोडून देऊन तो मग कौतुकाने विश्वरूपाचे डोळे पाहू लागला. तर मंडळी, पुढील पाचव्या भागासाठी पुढील video नक्की पहा. धन्यवाद.